इचलकरंजीत महिला व्यावसायिकावर जीवघेणा हल्ला, पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. इचलकरंजी गावभाग येथील सानवी लेडीज ब्युटी पार्लरजवळ फटाके उडवण्यावरून वाद होऊन एका महिला व्यावसायिकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. ही घटना दिनांक 15 जुलै 2025 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास घडली असून फिर्यादी पूनम प्रशांत कुलकर्णी, वय 43, राहणार जैन बस्ती, इचलकरंजी यांच्यावर सलमान राजू नदाफ व त्याचे चार साथीदारांनी एकत्र येत प्राणघातक हल्ला केला. फिर्यादी यांनी फटाके उडवणाऱ्याला समज दिल्यावर राग मनात धरून आरोपींनी संगनमताने त्यांच्यावर दगड व लोखंडी एडक्याने हल्ला केला. सलमान नदाफ याने त्यांच्या डोक्यावर दगड फेकून गंभीर जखमी केले, तर अविनाश पडियान याने लोखंडी एडक्याने त्यांच्या उजव्या हातावर घाव घातला. हल्ल्यात पूनम यांना गंभीर इजा झाली असून आरोपींनी त्यांच्या ब्युटी पार्लरचे दरवाजे, खिडक्या, बोर्ड यांची तोडफोड केली, तसेच शेजारच्या दुकाने व संडासचे नुकसान केले. या प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्यात विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.